आणि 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 लालबागच्या राजांनी जे लालबागच्या राजा मंडळांनी जे मराठी बांधवांना त्या दिवशी जेवायला नाही घातलं, आज तुम्ही इथं या, तुमच्या मंडळच काय अख्ख्या मंडळाच्या दहा पिढ्या इथं जेवत लास्टपर्यंत जेवतीन ही ग्वाही देतो, कमी पडणार नाही कोणालाही.
नमस्कार मंडळी, जर आता आपण पाहतोय तीन दिवस झाला मागचे मनोज जरांगे यांचं आमरण उपोषण हे आझाद मैदान चालू आहे आणि आता आपण सध्या समोर आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोर. ते आपण बघतोय की महाराष्ट्रभरातून जी श- अन्न पाण्याची जी सुविधा आहे ती बांधव त्यांना घेऊन येत आहेत. तर माझ्यासोबत आहे तिथे काही आंदोलक, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नाही समोर. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. निगोटवाडी मंचर, आंबेगाव तालुका.
मागच्या दोन दिवसामध्ये पूर्ण इथं हॉटेल वगैरे बंद होते असं म्हणलं, काय
हॉटेल बंद होते, पण आमच्या मराठी बांधवासाठी आम्ही अ, जेवण घेऊन आलेलो आहे आंबेगाव तालुका निगोटवाडी येथनं.
आपल्या नेमकं मागण्या काय आहेत आता? सर्वांना जेवण.
मागण्या ह्याच आहेत की आरक्षण मिळावं, पहिली मागणी ही आहे. आणि आतापर्यंत जी सरकारने दिरंगाई दाखवली या सगळ्या गोष्टीत तुम्ही जर बघत असाल तर आता हा तीन दिवस झाले आमरण उपोषण मनोजदादांच्या मार्फत चालू आहे. इथं करोडोने इथं मराठा बांधव आलेला आहे, पण इथली सरकारने केलेली गैरव्यवस्था आणि एवढं म्हणजे लोकांना जेवायला अन्न नाही. सरकारने लालबागचा राजा एवढं प्रसिद्ध प्रसिद्ध दैवत आणि मुंबईतील एवढी कोट्यानी लोक त्या ठिकाणी जातात, पण तिथे सुद्धा मराठी बांधवांना एकदम घाणेरड्या प्रकारची वागणूक मिळालेली आहे. तिथली जेवणं बंद करण्यात आलेली आहेत. असं करायला नाही पाहिजे त्यांनी, पहिली गोष्ट म्हणजे. कारण की काय, हा बांधव म्हणजे कोण आहे, हे सगळे मराठीच आहेत. लालबाग राजा मंडळ कोण आहे? मराठी. अध्यक्ष कोण आहे? मराठी. आणि तुम्ही मराठी माणसांबरोबरच असे वागायला लागले मराठी मुंबईत राहून, मग तुमचा काय उपयोग आहे? कोणता प्रत्येक जण कशासाठी आला इथं, कोणत्या ना कोणत्या तळमळीनी आज मनोजदादांनी आवाज दिला तर आज लाखोनी इथं मुंबईत समाज जमा झालेला आहे. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि सर्वांना आरक्षण लवकरात लवकर मिळवून द्यावे. आज आमच्या निगुटवाडी गावातून चार गाड्या आलेल्या आहेत, दोन गाड्या आम्ही वाशीला उभ्या केल्यात आणि सरपंच आमच्या निगुटवाडीचे चेतन चेतन निगुट आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून आज इथं एक गाडी आम्ही आणलेली आहे. आणि यामार्फत इथून पुढे अजून आमरण उपोषण जोपर्यंत आहे तोपर्यंत गावोगावावरून अशाच गाड्या येत राहणार आणि मुंबईत कोणालाच कशाची काही कमी पडणार नाही. वाटलंच आम्ही अख्ख्या मुंबईला जेवायला घालू, एवढी आमच्या धमक आहे अख्खी मुंबई. आणि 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 लालबागच्या राजांनी जे लालबागच्या राजा मंडळांनी जे मराठी बांधवांना त्या दिवशी जेवायला नाही घातलं, आज तुम्ही इथं या, तुमच्या मंडळच काय अख्ख्या मंडळाच्या दहा पिढ्या इथं जेवत लास्टपर्यंत जेवतीन ही ग्वाही देतो, कमी पडणार नाही कोणालाही.